नमस्कार, मी Gitanjali Kekre group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
नागपूर येथे महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण संघाच्या वतीने नूतन आमदारांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघातून आमदार डॉक्टर विनय कोरे यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. तसेच हातकणंगले विधानसभा मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माने व हिंगोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार तानाजीराव मुटकुळे यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र राज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजभूषण संघ नागपूरचे राज्याध्यक्ष योगेश वागदे, ज्येष्ठ पत्रकार व हिंगोली तथा राज्य कार्याध्यक्ष डॉक्टर विजय निलावार, सरचिटणीस भूषण दडवे, नागपूर जिल्हा अध्यक्ष राजाभाऊ टाकसाळे, उपाध्यक्ष रामगोविंद्र खोब्रागडे, नागपूर जिल्हा सचिव प्रकाश कुंभे आदी मान्यवर उपस्थित होते.
GRUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.